The Daily Update News.
Yavatmal गव्हर्नमेंट शाळेत पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे पेढा भरवून स्वागत. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या उपस्थितीत प्रवेशोत्सव. प्रतिनिधी सय्यद मतीन. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पेढा भरवून तसेच गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. हा प्रवेशोत्सव यवतमाळच्या गव्हर्नमेंट शाळेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या उपस्थितीत पार पडला. या आनंददायी उत्सवाने पहिल्याच दिवशी पालक तसेच विद्यार्थी भारावून गेले. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. पहिल्या दिवशी प्रवेशाचा हा दिवस उत्साहात साजरा करण्याच्या सूचना महाराष्ट्र शासनाने दिल्या होत्या. त्या अनुषंगाने यवतमाळ येथील गोधनी रोड स्थित गव्हर्नमेंट शाळेत जय्यत तयारी करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, प्राथमिक शिक्षण उपशिक्षणाधिकारी राजेश मडावी, विस्तार अधिकारी प्रणिता गाडवे, दीपिका गुलाने तसेच पालक अनिल राठोड, अंकुश चव्हाण, दिलीप तेलंगे उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांचे तसेच विद्यार्थ्यांचे बंजारा समाजाच्या पारंपरिक वाद्याच्या निनादात स्वागत करण्यात आले. शाळेत सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला मंदार पत्की यांनी पेढा भरवून तसेच गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत जाऊन विद्यार्थ्यांनी वर्गात प्रवेश केला. या प्रसंगी शाळेत मंदार पत्की यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. पत्की यांचा शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ तसेच संविधानाची प्रत देऊन सत्कार करण्यात आले. गव्हर्नमेंट शाळेच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थी घडवण्याची परंपरा 160 वर्षानंतरही कायम आहे. या शाळेने अनेक अधिकारी, पदाधिकारी घडविले. आत्ता तर याच शाळेची अदिबा अनम ही IAS अधिकारी बनली आहे. ही परंपरा अशीच सुरू ठेवण्याचे आवाहन मंदार पत्की यांनी केले. शाळेची रंगरंगोटी, आधुनिक प्रयोगशाळा तसेच बॉटनिकल गार्डनकरिता निधी उपलब्ध करून देऊ. शाळेचे नैसर्गिक वातावरण, स्वच्छता यासह शिक्षणासाठी पोषक वातावरण तयार केल्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव पवार, सर्व शिक्षक तसेच कर्मचारी यांचे सुद्धा मंदार पत्की यांनी कौतुक केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव पवार तसेच शिक्षक कुमारी सबाहत तस्नीम, सय्यद असलम अहमद, सुनील गावंडे, अनवर अहमद, मोहम्मद निसार, सुनील बर्मदे, कुमारी शुभांगी शंभरकर, हिमांशू गिराम, श्रीमती शालिनी ठाकरे, संदीप मारगाये, कुमारी सय्यदा फरहीन अंजुम, कुमारी सय्यदा फरहीन अंजुम, प्रकाश साबळे, श्रीमती सीमा सिडाम तसेच राजकुमार यादव, प्रवीण धाबर्डे, कुमारी स्मिता मेश्राम, नितीन धोटकर, कुमारी मुग्धा बनसोड हे कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.